गंगामाई येई कृष्णामाईच्या भेटीला. सांगलीत कृष्णामाई महोत्सव 2025 हा 7 ते 12 फेब्रुवारी रोजी कृष्णा नदीवर आयोजित करण्यात येणार आहे. असा निर्णय कृष्णा घाटावर आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत सांगलीकरांच्या वतीने घेण्यात आला. अध्यक्षस्थानी सांगलीचे आमदार सुधीर गाडगीळ होते. यावेळी कृष्णामाई ही आपल्या सर्वांसाठी जलजीवन वाहिनी असून ती गंगामाई नदीची मोठी बहीण आहे. वर्षातून एकदा गंगामाई आपल्या बहिणीच्या म्हणजेच कृष्णामाईच्या भेटीसाठी येते, तो क्षण म्हणजे कृष्णामाई महोत्सव. म्हणून आपण सर्वांनी मोठ्या उत्साहात हा उत्सव साजरा करूया, असं मत शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांनी या बैठकीत बोलताना व्यक्त केलं. यावेळी आमदार सुधीरदादा बोलताना म्हणाले, पूर्वी सांगली संस्थान काळात कृष्णामाई उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जात होता. मात्र काळाच्या ओघात तो बंद पडला होता. तो पुन्हा सुरू होतोय. यासाठी जी पण मदत लागेल ती मी सांगलीकर म्हणून करणार, असं आश्वासन सुधीर गाडगीळ यांनी दिलं. यावेळी उपायुक्त वैभव साबळे म्हणाले, कृष्णामाई महोत्सवाला लोकवर्गणीतून आणि महापालिकेकडून 50% खर्च करू, असं आश्वासन त्यांनी दिलं. यावेळी जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, पृथ्वीराज पवार, तानाजी सावंत, स्वाती शिंदे, गीतांजली ढोपे पाटील, भारती दिगडे, उत्तम मोहिते, जगन्नाथ ठोकळे, अजय उबाळे उपस्थित होते.
आज या ठिकाणी महेंद्रभाऊ चंडाळेंनी कृष्णामाई महोत्सव साजरा करण्याच्या दृष्टिकोनातून सर्व सांगलीकरांना इथं बोलवलेलं होतं आणि मी सांगलीकर म्हणून यामध्ये मी सहभागी झालेलो आहे. हे महोत्सव हे निमित्त आहे, महोत्सव होतील, परंतु सर्वात महत्त्वाचा आत्ताचा प्रश्न आहे तो नदी प्रदूषणाचा. कृष्णामाई अतिशय प्रदूषित होते. कारखाने असतील, गावं असतील, शहरं असतील, सर्व सांडपाणी त्याच्यामध्ये येते आणि पिण्यालायक पाणी राहिलेलं नाही. इतकी वाईट अवस्था झालेली आहे आणि हे सगळे मानवनिर्मित आहे, आपण केलेली आहे, आपण सर्वांनी मिळून केलेली आहे. तर यासाठी या महोत्सवाच्या निमित्तानं मला असं वाटतं की सगळ्या सांगलीकरांनी मिळून ही नदी स्वच्छ कशी राहील, सुंदर कशी राहील, ह्याचं पावित्र्य कसं राहील या दृष्टिकोनातून आपण सगळेजण प्रयत्न करूया. आपण एकदा इथं प्रयत्न चालू केला की नंतर जी काही टप्प्याटप्प्याने पुढची गावं आहेत तिथंसुद्धा आपण हे करायला लावू, अशी मला या ठिकाणी खात्री आहे. या ठिकाणी सर्व नागरिकांना पण मी आवाहन करतो की कोणी कोणावर ढकलत जाण्यापेक्षा ही सर्वांची जबाबदारी आहे हे समजून आपण ही नदीचं पावित्र्य राखूया, स्वच्छ ठेवूया.